दुपारचं माझं आणि मिष्टूचं चिवताईसोबतचं खूप सुंदर असं रुटीन. दुपार झालेली होती, पण घरामध्ये लाईटसुद्धा गेलेली होते आणि मिष्टूसुद्धा झोपत नव्हते, खूप जास्त रिंगरिंग करत होते. तर मग मी तिला घेऊन बाहेर आले, तर तिला बिस्किट वगैरे खायला दिलं, तिला भूक लागलेली होती. नंतर मग बघू शकता तिकडे चिवताईसुद्धा साईडला आलेली होती. मग ती मिष्टू खात होते तेव्हा तिने बिस्किट वगैरे त्याला चिवताईला दिलेलं होतं. आणि चिवताई बघा, खूप साऱ्या चिवताई आलेल्या होत्या आणि ते पण खात होत्या. तर मिष्टूला खूप छान वाटत होतं. आणि पाणी पिण्यासाठी तिथे पाण्याचं टाकी आहे, बघू शकता, तिथेसुद्धा चिवताई गेलेली होती. आणि माझ्या इथे खूप साऱ्या अशा चिमण्या येतात नेहमीच. आणि बघू शकता नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मिष्टू तिची तयारी करत होते स्वतःच. आणि नंतर पावडर वगैरे लावून खूप सुंदर, तिला खूप जास्त मेकअप वगैरे तयारी करायचं खूप जास्त इंटरेस्ट आहे. नंतर मग मी बसल्या बसल्या काय करायचं, तर मग पाणी वगैरे मारून घेतलं आहे मी थंड राहण्यासाठी. आणि कुंडीमध्ये सुद्धा पाणी टाकून घेतलं आहे, कारण झाडे खूप जास्त वाढलेली होती. आणि नंतर वाढलेले कपडे वगैरे होते ते व्यवस्थित ठेवून दिले आहे घडी वगैरे करून. नंतर माझे ते एक क्लासमेट आहे, त्याने खूप सुंदर असे ब्लाऊज वगैरे शिवलेले होते, तर ते आईच्या फ्रेंड्सचे होते, तर आणलेले होते. मग बघू शकता खूप सुंदर असे शिवलेले होते त्यांनी. आणि मिष्टू आणि मला सरबत बनवायचं होतं, तर दादा वगैरे आलेले होते, त्यांनासुद्धा दिलं, आईला वगैरे दिलं. न मिष्टू आणि मी सुद्धा घेऊन घेतलं आहे. लाईन नव्हते तर झोपसुद्धा येत नव्हते, तर बाहेर बसलेलो होतो. आणि नंतर मिष्टू आणि मी सरबत वगैरे पिऊन झालेलं होतं. नंतर पाच वाजलेले होते. मिष्टूला कट कटिंग करायची होती, हेअरकट थोडी, तर आईने करून घेतले घरीच. तशी शांत राहते ती, अशी रडत वगैरे नाही. नंतर तिच्यासाठी मी खायला मॅगी वगैरे केली होती. संध्याकाळ झाली होती, सहा वाजलेले होते. मला स्वयंपाकाची तयारी करायची होती लवकरच, कारण गावामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्त आणलेली होती, सर्व दिंडी वगैरे निघाली होती, सगळीकडे पाणी वगैरे शिंपून रांगोळी काढून घेतलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा.